नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे श्रावणमास स्पेशल पुरणाचे कडबूची रेसिपी केलेली आहे. श्रावणामध्ये अनेक व्रतवैकल्य असतात, उपवास असतात, नैवेद्यासाठी हे पुरणाचे कडबू आवर्जून केले जातात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला यूट्यूबवर बघत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर बघत असाल तर नक्की फॉलो करा. सगळ्यात अगोदर इथे मी 1 कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि समप्रमाणामध्ये 1 कप इथे किसलेला गूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा इथे जायफळ पावडर घेतली आहे, चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि वेलची पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर पॅनमध्ये आपल्याला इथे 1 कप हरभऱ्याची डाळ ती घ्यायची आहे, स्वच्छ हाताने चोळून धुवून घ्यायची आहे. याच्यावर खूप धूळ असते, यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळीच्या दुप्पट इथे पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर एक पाव चमचा हळद आणि एक अर्धा चमचा याच्यामध्ये साजूक तूप घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि कुकरच्या इथे 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे डाळ आपली अगदी मऊसूत शिजते. कुकर लावून घेतलेला आहे, तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी 1 कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घातलेला आहे आणि 2 चमचे इथे मी मैदा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी 1 चमचा कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यात घातलेलं आहे. आत्ता हे गरम आहे खूपच, त्यामुळे चमच्याने सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि हलकंसं थंड झाल्यानंतर हाताने हे पीठ एकसारखं करून घ्यायचं. तेल आपण म्हणजे आपण जे मोहन घातलेलं आहे ना, ते सगळ्या पिठाला एकसारखं लागायला पाहिजे, याच्यामुळे सगळीकडे चोळून हे मोहन लावून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून घट्टसर ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि ते पीठ जरा वेळ भिजत ठेवायचं. या कारण काय, आपण ह्याच्यामध्ये रवा घातलेला आहे, तो रवा नंतर फुलतो चांगला, त्यामुळे पीठ भिजवून एक 10 मिनटं साईडला ठेवायचं आहे. आता इथे पीठ सगळं भिजवून झालेलं आहे आणि आता हे झाकण ठेवून आपण साईडला ठेवूया. कुकरच्या इथे शिट्ट्या झालेल्या आहेत आणि इथे कुकर पण थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. 4 ते 5 शिट्ट्यामध्ये डाळ व्यवस्थित शिजते. त्यानंतर एक चाळणी घेतली, त्याच्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची आणि त्यातलं पाणी जे आहे म्हणजे आपण कट म्हणतो तो कट बाजूला काढून घ्यायचा. त्याची तुम्ही आमटी करू शकता किंवा भाजीच्या रसामध्ये सुद्धा वापरू शकता. एक 10 मिनटं ही डाळ पूर्ण निथळून घेतली. त्याच्यानंतर याचं आता पुरण करण्यासाठी मी ही कढईमध्ये घालून घेतलेली आहे. स्लो गॅसवरती आपल्याला ही पुरण शिजवून घ्यायचं आहे. 1 कप हरभऱ्याची डाळ आहे, त्यासाठी म्हणून 1 कप मी इथे किसलेला गूळ घातलेला आहे आणि गूळ आणि आता हरभऱ्याची डाळ सगळी मिक्स करून घ्यायची. गूळ घातल्यानंतर याला परत पाणी सुटतं आणि हे मिश्रण हलकंसं पातळ होतं. तुम्ही बघू शकता आता हे मिश्रण पातळ झालेलं आहे.
आता हे पुन्हा आपल्याला घट्ट करून घेईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला सतत हलवत आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. काही वेळा नाही तर खाली लगेच लागू शकतो. आता बघू शकता तुम्ही मगाच्यापेक्षा यातलं पाणी आटलेलं आहे आणि घट्टसर असं झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळची पावडर घालायची आणि एक चिमूटभर अगदी मीठ घालायचं. गोडाच्या कुठल्याही पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना त्याची चव खूप वाढते. आता हे पूर्णपणे ना पुरण घट्ट झालं आहे, उलटनं असं वरती ठेवल्यानंतर ते उभं राहिलं म्हणजे हे पूर्ण परफेक्ट आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅस बंद केला आणि मी इथे मॅशरच्या साहाय्याने हे मॅश करून घेते. मी कुठलंही पुरण यंत्र वगैरे काही इथं वापरलं नाही, कारण आपल्याला हे जरा रवाळ असं करायचं आहे, खूप अगदी बारीक असं मिश्रण करायचं नाही आहे. तर इथे आपलं परफेक्ट असं पुरण तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे आपण जी कणिक भिजवून ठेवली आहे ती पुन्हा एकदा मळून घ्यायची. या प्रकारे चांगली अशी भिजलेली आहे. त्यानंतर छोटे छोटे याचे गोळे तयार करून घ्यायचे. आपण पुरीला कसे गोळे तयार करून घेतो तसे लहान लहान साईजमध्ये गोळे तयार करून घ्यायचेत. आणि इथे तुम्ही बघू शकता सगळे गोळे मी तयार करून घेतलेत आणि यातला एक गोळा घ्यायचा आणि या प्रकारे पुरी पहिल्यांदा लाटून घ्यायची. खूप पातळसर पण नाही आणि अगदी जाडसर पण नाही अशी ही पुरी पहिल्यांदा लाटून घ्यायची आणि सगळ्या पुऱ्या एकसारख्या व्हाव्यात, म्हणजे सगळे कडबू एका आकाराचे व्हावेत यासाठी एक मोठी अशी मी वाटी घेतली आणि त्याच्याने असा मी गोलसर आकार काढून घेतलेला आहे, जेणेकरून सगळे कडबू एकसारखे आपले व्यवस्थित होतील. त्यानंतर पुरीच्या मध्यभागी पुरण घालायचे, पुरण जरा जास्त घालायचे आणि पहिल्यांदा मधली बाजू चिकटवून घ्यायची आणि त्यानंतर उरलेल्या सगळ्या कडा इथे मी दाबून चिकटवून घेतल्यात. दोन्ही बाजू एकमेकांना चिकटून घ्यायची आणि बंद करून घ्यायच्या. त्यानंतर इथे मी मुरड घालून घेतली आहे. या प्रकारे थोडासा भाग बाहेर ओढायचा आणि आतमध्ये तो दाबून घ्यायचा. या प्रकारे ही आपण कडबूला मुरड घालायची आहे. जर तुम्हाला हे मुरड घालणं येत नसेल तर तुम्ही आपण शंकरपाळीसाठी जे चिरणं वापरतो त्याच्याने आकार काढू शकता. याच प्रकारे तुम्हाला मी अजून एक इथे पुरी लाटून दाखवते. या प्रकारे मी एक पुरी अजून एक लाटून घेतली आणि ज्या वाटीने आपण अगोदरची कडबूसाठी आकार केलेला आहे त्याच प्रकारे इथे पुन्हा हा आकार द्यायचा आहे. आणि एकसारखी पुरी झाली की मग मध्ये भरपूर असं पुरण भरायचं. सगळ्यात पहिल्यांदा मधली बाजू इथे दुमडून घ्यायची आहे, मधली बाजू चिकटून घ्यायची. त्यानंतर उरलेल्या सगळ्या कडा इथे चिकटून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक तर तुम्ही चिरण्याने हे चिरून घेऊ शकता, सुरीने कट करून घेऊ शकता किंवा इथे मुरड घालू शकता. या प्रकारे कडेची जी बाजू असते ना ती बाहेर ओढायची आणि आतमध्ये दुमडायची. असं केल्यामुळे ती चांगली पीळ बसते आणि मुरड चांगली बसते. आपले कडबू इथं फुटत नाहीत किंवा मध्ये चिरतसुद्धा नाहीत, इतके छान असे व्यवस्थित पॅक होतात. हे बघा.
या प्रकारे उरलेले सगळे आता मी कडबू करून घेते आहे. खूप झटपट हे कडबू तयार होतात. असे मुरड घालून जेव्हा आपण कडबू करतो ना तेव्हा की नाही ह्याच्यातनं पुरण अजिबात बाहेर येत नाही किंवा हे तेलामध्ये फुटत पण नाहीत आणि दिसायला सुद्धा हे कडबू अगदी छान दिसतात. इथे आपले सगळे कडबू तयार करून झालेले आहेत. त्यानंतर एक गॅसवरती कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पहिल्यांदा अगदी कडकडीत गरम करून घेतलं, त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो केली आणि स्लो गॅसवरती आपल्याला हे कडबू उलत पालत करत दोन्ही बाजूला अगदी सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचेत. त्यामुळे काय होतं, अगदी स्लो गॅसवरती आपण तळल्यामुळे ते वरचं आवरण अगदी सोनेरी असं होतं, क्रिस्पी होतं आणि आपले हे कडबू खुसखुशीत होतात. तुम्ही बघू शकता मस्त असं हे मी दोन्ही बाजूला आलटपालट करून सोनेरी होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. याच प्रकारे अजून एक इथे कडबू तळून घेऊया. असा एक साईडची तळून झाली की मग दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे. सारखं उलटपालट करायचं नाही आहे, नाहीतर मग कडबू आपले तेल खूप शोषतात, पितात म्हणजे. आता तुम्ही बघू शकता हे पण सोनेरी असे छान होईपर्यंत मी इथे सगळे कडबू तळून घेतलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. श्रावण मासामध्ये विशेष करून हे कडबू केले जातात, कारण जिवतिका पूजन असतं, त्याचबरोबर वरदलक्ष्मी व्रत असतं, महालक्ष्मी पूजन असतं किंवा श्रावण सोमवार असतो, वेगवेगळे श्रावणामध्ये उपवास असतात, त्यासाठी नैवेद्यासाठी म्हणून हे पुरणाचे कडबू केले जातात. तुम्ही यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका.